काँग्रेसनं लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर अहमदनगरमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचा एकत्रित कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रमुख नेते उपस्थित होते. या मेळाव्यात अजित पवारांनी युतीच्या नेत्यांवरती जोरदार टीका केली, तर उद्धव आणि राज यांनाही टोमणा मारला.
तुम्ही विचार करा ना, हे परदेशामध्ये जाणार, यांना उन्हाळा कधी सहन होत नाही. आणि आता बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर त्या पक्षाची काय अवस्था. आज ते सगळे म्हणतात, काल त्यांचं काहीतरी महायुतीची सभा झाली आणि त्या सभेत ते म्हणाले की बाबा ह्यांचं जहाज बुडायला लागलं आणि त्याच्यामुळे माणसं पटापटा उड्या मारायला लागली आणि पळून जायला लागली त्यांच्याकडनं. ह्याला काय कळतं का नाही कोणाला माहिती. अरे बाबा, जहाज तुझं बुडायला लागलंय, त्याच्यामुळे भाऊसाहेब सोडून निघून आले इकडं. जहाज तुझं बुडायला लागलं, तुम्ही केलेले खासदार मराठवाड्यातले त्यांना सोडून इकडं आले, जहाज तुमचं बुडायला लागलं, ठाण्याचा तुमचा खासदार पक्ष सोडून इकडं आला. आता निवडून खासदार हे झाले, पक्षाने खासदार केल्यावर सोडून जातात, याचा अर्थ काहीतरी त्या नेतृत्वाचं चुकतंय ना. ह्याचा विचार तुम्ही कधी करणार? मी आज तुम्हाला खरं सांगतो की मधल्या काळात 2-3 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी 7 ते 8 खासदार शिवसेना सोडायला त्या ठिकाणी तयार होते. एवढी यांची अवस्था. यांना ग्रामीण भागातल्या प्रश्नाची काही जाण नाही. सारखी ती महायुतीच्या संदर्भात ती 5 लोक उभी राहतात, असे असे हात कर.
शरद पवार हे दोन दगडांवरती पाय ठेवणारे राजकारणी.